नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आजचं प्रकरण आपण घेणार आहोत चौतीसावं, उपदेश कौ अंग. दोहे घेणार आहोत एक ते तीन आणि आपला भाग चाललेला आहे दोनशे दहावा. प्रथम आपण अंगपरिचय बघूयात. या प्रकरणात कबीरांनी वेगवेगळ्या विषयांवर आपले विचार प्रस्तुत केलेले आहेत. याच प्रकरणात त्यांनी आपल्या अवतार कार्याचा हेतू देखील सांगितलेला आहे. चांगली कर्म का करावीत, क्षणभंगुरता, संशय कसा बाधक ठरतो, संन्यासी आणि गृहस्थांनी कसं वागावं, विषयांपासून अलिप्त का राहावं, वचन कसं असावं, सावधानता कशी बाळगावी, अशा अनेक विषयांवर कबीर इथे व्यक्त झालेले आहेत. तर प्रथम आपण पहिला दोहा ऐकूयात.
हरिजी है बिचारिया साशी कहो कबीर, भवसागर में जीव है जो कोई पकडे तीर. हरिजी यही बिचारिया साशी कहे कबीर, भवसागर में जीव है जो कोई पकडे तीर.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. विचारिया, विचारिया म्हणजे विचार केला, निश्चय केला. दोह्याचा अर्थ ऐकूयात. हरीने असा विचार केला की हे कबीरा, तू साखी सांग. जीव भवसागरात गटांगळ्या खात आहेत, त्यातील ज्यांना किनाऱ्यावर यायची इच्छा आहे ते साखी ऐकून भवसागर पार करतील, पार होतीलही. म्हणून मी साखीबद्ध उपदेश करीत आहे असं कबीर म्हणतात. कबीरांनी आपल्या जीवनकार्याचा हेतू या साखीत सांगितलेला आहे. त्यासाठी त्यांनी परमेश्वराचा हवाला दिला आहे. सामान्य जीवांना शिकवण देऊन त्यांना कबीरांनी भवसागर पार करायचं आहे. त्यासाठी त्यांना आपल्या साख्यांमधून अनेक प्रकारे त्यांनी उपदेशही केलेला आहे. या साख्यांमध्ये ज्ञानामृत ओतप्रत भरलेलं आहे. जीवन सिद्धांत यात सांगून कबीरांनी साधकांना दिव्य प्रकाश दिलेला आहे. परमेश्वराच्या आज्ञेनेच त्यांनी हे कार्य हाती घेतलेले आहे. आता आपण ह्या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
ईशाने मज केली आज्ञा साखी सांग कबीरा, भवसागरी जीव बुडती लागतील ते तीरा. ईशाने मज केली आज्ञा साखी सांग कबीरा, भवसागरी जीव बुडती लागतील ते तीरा.
पुढचा दुसरा दोहा ऐकूयात.
कली काल तत्काल है बुरा करो जिन कोई, अनबावै लोहा दाहिने बोवै सुलुनता होई. कली काल तत्काल है बुरा करो जिन कोई, अनबावै लोहा दाहिने बोवै सुलुनता होई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. अन, अन म्हणजे अन्न, पण या दोह्यातला अन याचा अर्थ रोप असा आहे. बावई, बावई म्हणजे डावा, डावा हात. लोहा म्हणजे कोयता. दाहिणय म्हणजे उजवा हात. लुणता म्हणजे कापणारा. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कलियुगात केलेल्या कर्माचं फळ तत्काळ मिळतं, म्हणून कबीर उपदेश करतात की कोणीही निंद्यकर्म करू नका. ज्याप्रमाणे शेतकरी डाव्या हातात पिकाची रोप पकडतो आणि उजव्या हातात कोयती घेऊन ती कापतो. जो पेरतो तोच कापतो. त्याचप्रमाणे जसं कर्म कराल तसंच फळ मिळेल. कर्माचं फळ तत्काळ याच जन्मात मिळत असतं. पेरावं ते उगवतं, हा तर सिद्धांतच आहे. चांगली कर्म केली तर चांगलं फळ मिळेल, वाईट कर्म केली तर वाईट फळ मिळेल. गहू पेरून तांदूळ काही मिळणार नाहीये. मग कबीर इथे शेतकऱ्याचं सुंदर उदाहरण प्रस्तुत करतायत. शेतकरी शेतात बीज पेरतो, ते फळलं की तोच हातात कोयता घेऊन कापून काढतो. जो पेरतो तोच कापतो. तसंच जो कर्म करतो तोच त्याचं फळही उपभोगतो. आता या दोह्यावरची आपण मराठी साखी ऐकूयात.
कलिकाली नको वाईट कर्मे फळती ती तात्काळ, कृषक पेरी जे दाणे तेच त्यास मिळणार. कलिकाली नको वाईट कर्मे फळती ती तात्काळ, कृषक पेरी जे दाणे ते तेच त्यास मिळणार.
पुढचा दोहा ऐकूयात.
कबीर संसार जीव में कोई न कहीं समझाए, विधि विधि वाणी बोलता सोकत गया बिलाए. कबीर संसार जीव में कोई न कहीं समझाए, विधि विधि वाणी बोलता सोकत गया बिलाए.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. संसा, संसा म्हणजे संशय. विधी विधी विविध प्रकारची. बिलाई, बिलाई म्हणजे नष्ट झाली. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की जीवाच्या मनात संशय आहे. कोणी का बरं समजून सांगत नाही? विविध वाणी बोलणारा म्हणजे आत्मा. आत्मा मृत्यूनंतर कुठे गेला? कबीर सांगतात की जीवाच्या मनात अनेक संशय असतात. अगदी ईश्वर दिसत नसल्यामुळे ईश्वराच्या अस्तित्वाबद्दलही त्यांच्या मनात शंका असते. वास्तविक आत्मतत्व आणि परमात्मतत्व एकरूपच आहेत. ते आत्मतत्व तो परमात्माच जीवाच्या देहात राहून त्याच्याकडून सर्व कार्य करवून घेत असतो. तरीही जीवाला त्याच्या अस्तित्वाविषयी शंका येते. आणि कबीर अगदी साधा प्रश्न विचारतात की आत्तापर्यंत विविध वचनं बोलणारा मृत्यूनंतर का बोलत नाही? म्हणजे देह कार्य करतो ते आत्म्याच्या शक्तीवरच कार्य करतो, मग त्याच्या अस्तित्वाविषयी का बरं शंका घ्यावी? आता आपण ऐकूयात मराठी साखी या दोह्यावरची, आणि या साखीबरोबरच आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत.
कबीर सांगे जीव संशय सांगून समजत नाही. विविध वाणी बोलतो तो कोठे विलुप्त होई. कबीर सांगे जीव संशय सांगून समजत नाही. विविध वाणी बोलतो तो कोठे विलुप्त होई.